अविधवा नवमी श्राद्ध कसे करावे, कोणाचे करावे, कोणी करावे आणि कधी करावे? अविधवा नवमी कधी आहे? भाद्रपद कृष्ण पक्ष नवमी 25 सप्टेंबर 2024 बुधवार दुपारी 12 वाजून 10 मिनिटांपासून सुरू होईल, तर अश्विन कृष्ण पक्ष नवमी 26 सप्टेंबर 2024 वार गुरुवार दुपारी 12 वाजून 25 मिनिटांपर्यंत राहील. तिथीनुसार 25 सप्टेंबर 2024 वार बुधवार या दिवशी अहेव नवमी साजरी केली जाईल. अविधवा नवमीला कोणाचे श्राद्ध करतात? तर अविधवा नवमीला हे श्राद्ध सून तिच्या मृत सासूसाठी करते. याला सौभाग्यवती श्राद्ध असेही म्हणतात. गरुड पुराणात श्राद्ध पंधरवड्यातील सर्वात महत्त्वाचा दिवस म्हणजे नवमी तिथीला अविधवा मातृनवमी असे देखील म्हणतात. गरुड पुराणानुसार या दिवशी माता, बहिणी आणि मुलीचे श्राद्ध केले जाते. या पुराणात मातृनवमीच्या दिवशी श्राद्ध फक्त स्त्री पितरांचेच केले जाते असा उल्लेख आहे. विधीनुसार श्राद्ध केल्याने मृत महिलांचे आशीर्वाद प्राप्त होतात आणि सौभाग्य सुख प्राप्त होते. अविधवा नवमी श्राद्ध संपूर्ण विधी कसे करायचे? अविधवा नवमीला सकाळी लवकर उठून स्नान आणि ध्यानानंतर तर्पण आणि पिंडदान इत्यादी पितरांच्या आत्म्याच्या शांतीसाठी केले जातात. या दिवशी मृत विवाहित महिला, सुना, मुली इत्यादींचे श्राद्ध केले जाते. घराच्या मुख्य अंगणात दक्षिण दिशेला हिरव्या रंगाचे कापड पसरावे. पूर्वजांचा फोटो ठेवा. फोटोसमोर फुले अर्पण करा. तिळाच्या तेलाचा दिवा लावा आणि सुगंधित धूप अगरबत्ती लावा. पंचारती लावा. आता स्वच्छ पाण्यात तीळ आणि खडीसाखर मिसळा. हे पाणी तळहातावर घ्या आणि अंगठ्याच्या बाजूने स्त्री पितरांचे स्मरण करून हे पाणी अर्पण करा. आता तूप, खीर, पुरी आणि गूळ वगैरे अर्पण करा. नैवेद्य जो काही तुम्ही केला असेल तो अर्पण करा. पूजेच्या वेळी जाणून बुजून किंवा न कळत झालेल्या चुकांबद्दल क्षमा मागा. या दिवशी विवाहित महिलांना अन्नदान करण्याची परंपरा आहे. जेवण झाल्यानंतर सर्व विवाहित महिलांना सौभाग्याच्या वस्तू दान करा आणि दक्षिणा देऊन नमस्कार करून आशीर्वाद घ्या. या दिवशी एक महिला तरी सौभाग्यवती महिला हिला जेवायला बोलावून तिची खणा नारळाने ओटी भरावी आणि तिला दक्षिणा द्यावी. या दिवशी मृत व्यक्तीच्या आवडीचे संपूर्ण पदार्थ बनवावेत आणि सगळ्यात पहिल्यांदा गाईला नैवेद्य द्यावा, कावळ्याला नैवेद्य द्यावा आणि कुत्र्याला नैवेद्य द्यावा. नमस्कार करून आपले पूर्वजांचे आशीर्वाद प्राप्त करून घ्यावे.